हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलोय आपण इथे गाडी घ्यायला, नवीन रिक्षा घ्यायला. तर बघू शकता तुम्ही, सध्या स्टॉक मध्ये आहेत 4-5 रिक्षा. तर इथे बघू शकता तुम्ही मित्रांनो, ही रिक्षा आहे आपली, एक रिक्षा चॉईस करून घ्यायची आहे. तर चला आपण बघूयात. ही आहे नवीन आलेली Bajaj RE BS6 AR model, जे की खूप सारे चेंजेस कंपनीने केलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही, आपल्याला चार्जिंग सॉकेट पण अपडेट केलं आहे, जे की जुन्या रिक्षांमध्ये वेगळं होतं आणि आता डायरेक्ट USB स्पोर्टचा इथे चार्जर दिलेला आहे आपल्याला. आपण डिजिटल डॅशबोर्ड आपल्याला दिलेला आहे नवीन कंपनीने. स्टेपनी, ॲमरॉनची बॅटरी, खूप सारे चेंजेस तुम्हाला बघायला भेटतील या रिक्षामध्ये. हे बघा, रिव्हर्स गिअर पण हातामध्ये दिलेला आहे, रिव्हर्स गिअर. तर मित्रांनो, गाडीबद्दल थोडी माहिती बघायची असेल तर मित्रांनो, या गाडीचे जे ब्रेक आहेत ते हायड्रॉलिक ड्रम ब्रेक दिलेले आहेत आणि इंजन जे आहे ते 236 सीसीचं इंजन या रिक्षाला दिलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, इंजन मध्ये पण खूप चेंजेस केलेले आहेत आणि स्टार्टर पण SCG starter दिलेला आहे. स्टार्टर पण हा एक अपडेट या नवीन रिक्षाचा आहे. ओके, चेक करून द्या भाई सगळं सामान.
पाठीमागे लावायचं, पाठीमागे लावायचं.
हो रुको भाई, एक मिनट भाई, भाई भाई एक मिनट. एक मिनट दोस्तों, सामान इसमें. ओके, हाँ,
पॅक करा.
मिरर, साइड मिरर पण ओके. गाडी चॉईस केली आहे ही, बघू शकता, बजाज कंपनीची Bajaj RE Compact 4 stroke AR.
तर ते बघू शकता हे गाडीचे ओनर, ज्या गाडीचे मालक आहे ते विकास हजारे. हॅलो, हो भावना.
लाल लाल शर्ट वाले.
हा, यांना 3 लाखाचा चुना लागलेला आहे आता या ठिकाणी नवीन रिक्षा घेऊन.
नाही, 4.5 लाखाचा.
लोनवर घेतली काय? लोनवर घेतली? कॅश मध्ये 3 लाख रुपयाचा चुना लागलेला आहे. तर मित्रांनो, गाडी घेताना जरा व्यवस्थित सर्व गोष्टी चेक करायच्या आणि नंतरच गाडी घ्यायची. जसं की आम्ही आता ही चॉईस केलेली आहे, सर्व चेक केलंय तर कुठे डॅमेज वगैरे नाही, कुठे क्रॅश वगैरे तर लागलेलं नाही. सर्व गोष्टी चेक केल्यानंतर ही गाडी घेतली आहे. तर बघू शकता ही गाडी तुम्ही आपल्याला भेटलेलं आहे. MRF tyre आणि Amaronची बॅटरी. ठीक आहे, Amaronची पण चांगली आहे बॅटरी. आणि हे बघू शकता. तर मित्रांनो, ही रिक्षा घेण्यासाठी केलेला आहे 1 लाखाचा डाऊन पेमेंट आणि 24 महिन्यासाठी EMI केलेला आहे. EMI आलेला आहे 9800 समथिंग असं EMI आलेला आहे. पाहुणा, अभिनंदन तुमच्या गाडी घेतल्याबद्दल.
धन्यवाद.
खुश आहेत ना? तर काय करा आता, मन लावून धंदा करा. मित्रांनो, पेट्रोलची टाकी बघू शकता, 2 लिटरची टाकी रिक्षाला भेटलेली आहे. 2 लिटरची टाकी दिलेली आहे पेट्रोल. आणि CNG ची टाकी बघू शकता इथे CNG चे सिलेंडर जे आहे ते 30 लिटर म्हणजे 4 किलोचं CNG cylinder आहे. प्रेशर असेल तर 4.5 किलो पर्यंत CNG बसतो रिक्षामध्ये. मित्रांनो, हे आहे बजाज कंपनीचं नवीन मॉडेल Bajaj RE BS6 AR model.
तर मित्रांनो, फायनली यांनी रिक्षा घेतलेली आहे. तर बघू शकता, फिटिंग केलेली नाही रिक्षा. आता फिटिंग करायला लागेल. गेल्यावर आपल्या छोटूकडे जाऊन रिक्षा फिट करायची. फिटिंग करून भेटत नाही, जसं की प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो तुम्हाला, बजाज कंपनी जी आहे ती रिक्षा फिट करून देत नाही आणि जरी फिटिंग केली तर त्याचा वेगळा चार्ज असतो. तर अशी ओपन रिक्षा भेटते, तशी कंपनीमधून कंटेनरमधून अशाच रिक्षा ते पाठवतात आणि अशाच रिक्षा ज्या आहे ते कस्टमरला दिले जाते. त्याच्यानंतर हे आपल्याकडे असतं, आपल्याला ते सर्व फिटिंग वगैरे रिक्षाची करावी लागते. तर मित्रांनो, बघू शकता बजाज कंपनीची RE BS6 AR model CNG plus petrol. तर मित्रांनो, या रिक्षाचं CNGचं ॲव्हरेज बघायला गेलं तर मित्रांनो, CNGची टाकी जे 4 किलोची आहे, म्हणजे 30 लिटरचं सिलेंडर आहे आणि याचं ॲव्हरेज जे आहे तर मित्रांनो 40 किलोमीटर पर किलोग्राम असं 40 ॲव्हरेज या रिक्षाला दिलेलं आहे. जसं की मित्रांनो, रिक्षाला तुम्ही बघू शकता, या रिक्षाला टायर जे आहेत ते MRF चे घेतलेले आहेत. तर रिक्षाला मोस्टली मेट्रोचे टायर येतात, MRF चे टायर कमी येतात.
ब्रेक मध्ये हायड्रोलिक ड्रम ची ब्रेक सिस्टम दिलेला आहे. आणि
तर मित्रांनो, या रिक्षाची किंमत आहे 2,65,000 समथिंग रिक्षाची या किंमत आहे. किमतीमध्ये पण वाढ झालेली आहे. सर्व सामान चेक करून रिक्षामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता सर्व बॉक्स जे आहे ते सर्व रिक्षाचे पार्ट आहेत आणि हे सर्व पार्ट जे वेगळे पार्ट आहेत ते सर्व चेक करून याच्या बॉक्समध्ये भरून सर्व व्यवस्थित आता पॅक करून तिथून आता आपल्याला निघायचं आहे. आणि आता तर खूप टाइम झालेला आहे, तर आपल्याला ही जी रिक्षा आहे ती उद्या फिट करायची आहे आणि उद्या इथं हुड अस्तरचं जे काम आहे ते आपल्याला उद्या करायचं आहे. तर मित्रांनो, आता बघू शकता अस्तर आणि फ्रेम सर्व काही ओके, सर्व सामान घेऊन आता आपण तर निघायला गेली इकडनं. तर मित्रांनो, गाडी घेऊन आता आम्ही निघालेलो आहोत घरी. आता गाडीची पूजा वगैरे करायची आहे आणि इथं हुड अस्तरचं जे काम आहे ते उद्या करायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण आपल्या चॅनल रिक्षाच्या रिलेटेड असे खूप सारे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण ही गाडी नवीन घेतलेली गाडी घेऊन जात आहोत घरी. आता पाऊस येईल असं वाटतंय, पाऊस यायच्या अगोदर आपल्याला घरी जायला लागेल, कारण आपली गाडी आहे ओपन, सामान वगैरे पाठी रिक्षाच्या पाठी ठेवलेलं आहे, ते भिजू नये त्यासाठी आता पाऊस यायच्या अगोदर लवकर जायला लागेल घरी. इथून आपलं घर आहे 20 किलोमीटर, कारण आपण खूप दूर रिक्षा घ्यायला आलो होतो.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा आणि पाऊस आला मोठा. आणि नवीन रिक्षा घेऊन जाताना पूर्ण भिजवला आम्हाला पावसाने. बघू शकता, पण गाडी एक नंबर गाडी धुवून निघाली चकाचक नवी आपली गाडी. पावसाने आम्हाला पण भिजवलं, काय करणार आहे. बघू शकता मित्रांनो, सामान विमान सगळं भिजलंय. का मित्रांनो, पावसाने घरापर्यंत काय जाऊ दिलेलं नाही आम्हाला, अर्ध्या वाटेतच भिजवला पूर्ण. काय करणार आहे, अवकाळी पाऊस.